वरदडी शिवारातील डोंगर पायथ्याला असलेल्या शनी मंदिराचे पुजारी निफाडे तात्या यास चाकूचा धाक दाखवत अज्ञात चौघांनी अंदाजे 1.5 लाखांचे ऐवज केले लंपास. आज सोमवार दिनांक 30 सप्टेंबर रोजी देवळा पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार तालुक्यातील चिंचवे शिवारातील वरदडी शिवारातील डोंगराच्या पायथ्याला असलेले शनी मंदिर येथील पुजारी शांताराम अमरचंद निफाडे वय 66 राहणार कुंभारवाडा चांदवड हे शनी मंदिर पुजारी यांनी देवळा पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक 29 सप्टेंबर रोजी संध्याकाळच्या सुमारास ते नियमितप्रमाणे आपल्या घरी जात असताना चिंचवे शिवारातील मारुती मंदिर परिसरात चार अनोळखी इसम वय अंदाजे 28 ते 30 वयोगट यांनी फिर्यादी चाकूचा धाक दाखवून फिर्यादीकडे असलेले 15 ग्रॅम वजनाची सोन्याची गळ्यातील चेन 75,000, 10 ग्रॅम वजनाची एक सोन्याची नीलमखडा असलेली अंगठी किंमत अंदाजे 50,000, 5 ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी अंदाजे किंमत 25,000 असे एकूण किंमत अंदाजे 1,50,000 येणेप्रमाणे वर्णनाचे सोन्याचे दागिने जबरदस्तीने हिसकावून नेले आहेत. म्हणून सदर घटनेबाबत देवळा पोलिसात भारतीय न्याय संहिता कलम 309(4), 3, 5 प्रमाणे चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनास्थळी पोलीस दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट दिली असून देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक कैलास गुजर पुढील तपास करीत आहेत. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
हॅलो.
हा, निफाडे तात्या बोलताय का?
हो हो.
मी पत्रकार बोलतोय S9 TVचा.
हो.
तुमच्याकडे काय नक्की काय चोरीला गेलंय हो?
हा, गळ्यातील एक चेन 15 ग्रॅमची.
15 ग्रॅमची चेन.
हा, एक 10 ग्रामची अंगठी आणि 5 ग्रामची पुन्हा एक अंगठी.
आणि तुम्ही ज्यावेळेस ते आलेले होते त्यावेळेस तुम्ही मंदिरात होते की कुठं होते बाहेर?
मंदिरातून घरी चाललो होतो आग्रा रोडकडं.
आग्रा रोडवरती झालं का हे मग?
आग्रा रोडच्या खाली झालं.
किती वाजेच्या दरम्यानची घटना ही?
5:30 वाजेच्या दरम्यान.
सायंकाळी 5:30 वाजता काल झालं का मग?
हो.
तुम्ही आता काय फिर्याद दिली आहे का पोलीस स्टेशनला?
हो हो. आणि एक काळजीची व्यक्ती होती पोरी चाराची, 30-35 वयाची. एक टिळा लावलेला मुलगा होता, तरुणच होता, 30 एक वर्षाचा. आणि एक नाकेशी व्यक्ती होती, त्याच्यापेक्षा लहान वयाची.
त्यांनी काय तुम्हाला धाक चाकू दाखवला का मग?
हो, रस्त्यात उभे होते आणि मी थांबल्यावर लगेच चावी काढून घेतली, चाकू दाखवून गळ्यातली चेन ओढली आणि दोन्ही अंगठ्या काढून घेतल्या.
बरं, धन्यवाद.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.